सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार साताऱ्यात आले असून त्यांनी तालुकास्तरीय कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन कोडोली येथील साई सम्राट कार्यालयाच्या सभागृहात दुपारी 1 वाजता कार्यकर्त्यांना येत्या 2 ते 3 दिवसात सातारा लोकसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार जाहीर करणार असल्याचे सांगितले. यावेळी खासदार श्रीनिवास पाटील, आमदार शशिकांत शिंदे, माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर, जिल्हाध्यक्ष सुनील माने, जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातून आलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना बोलताना शरद पवार म्हणाले की, सातारा जिल्हा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा असून या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे या ठिकाणी उमेदवार कोण असावा यासाठी सातारा जिल्ह्यातील तालुक्याच्या कार्यकर्त्यांची मते मी जाणून घेतली आहेत. येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये बैठक घेऊन सातारा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच खासदार श्रीनिवास पाटील यांनी नागरिकांच्या प्रश्नाचा आवाज राज्यसभेत चांगल्या पद्धतीने मांडला असून खासदार श्रीनिवास पाटील यांनी नागरिकांच्या प्रश्नांचा आवाज लोकसभेत चांगल्या पद्धतीने मांडला असून त्यांना ही संधी द्यावी अशी अनेक कार्यकर्त्यांची मागणी होती. मात्र खासदार श्रीनिवास पाटील यांनी आरोग्याच्या दृष्टिकोनातून येणारी लोकसभा न लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सातारा शहरात उमेदवार कोण असावा यासाठी कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी यांचे मत जाणून घेण्यासाठी मी आज साताऱ्यात आलो असल्याचे शरद पवार यांनी सांगितले.
राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाची बैठक घेतली आणि ज्या काही जागा आपण लढवतो त्या समितीचा विचार केला. यावेळची निवडणूक तीन पक्षांना बरोबर घेऊन आपण लढणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याबरोबर काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, या सगळ्यांच्या वतीनं आपण निवडणुकीला सामोरे जातो आहे. आणि एकंदर ज्या काही जागा आहेत त्या सगळ्या जागेच्या संदर्भात या तिन्ही पक्षांच्यामध्ये जवळपास एकूण झालेले आहे. आणि आता प्रत्यक्ष आपण मैदानात उतरण्याची वेळ आलेली आहे. सातारची चर्चा होत असताना अधिक सखोल चर्चा झाली. सातारामध्ये हा जिल्हा देशाचे नेते कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या विचारावर श्रद्धा ठेवणारा जिल्हा आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्याच्या जनतेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर चव्हाण साहेबांच्या नंतर.
तितकं प्रेम केलं, पाठिंबा दिला आणि त्यामुळे साहजिकच आहे पक्षाची जबाबदारी की इथला कुठलाही निर्णय हा अत्यंत काळजीपूर्वक घेतला पाहिजे. गेले 2-3 टर्म लोकसभेला श्रीनिवास पाटलांना आपण निवडून पाठवलं आणि त्यांची कामगिरी संसदेमध्ये चांगली होती आणि संसदेच्या बाहेरसुद्धा त्यांनी जे काही आपल्या सगळ्यांच्यासाठी करता येईल त्या सगळ्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न हा अत्यंत प्रामाणिकपणाने केला. यावेळेला पार्लमेंटरी बोर्डाची इच्छा होती की त्यांनी पुन्हा एकदा निवडणुकीला उभं राहावं, परंतु श्रीनिवास पाटील यांनी त्यांचे आरोग्याचे काही प्रश्न, प्रकृतीचे काही अडचण आहे आणि त्यामुळे आता हा कार्यक्रम ही जबाबदारी मला घेणं शक्य नाही अशा प्रकारची भूमिका घेतली. पार्लमेंटरी बोर्डातले अनेक सभासद यांनी श्रीनिवास पाटलांच्या बरोबर दोन वेळेला साधारणतः 4 ते 5 तास कंटिन्युअस स्वतःची विचारविनिमय केला. पण त्याची एकच भूमिका आहे की जिथं प्रकृतीमुळे मी मतदारांना न्याय देऊ शकत असेल तर मी काही जागा अडवण्याचा विचार असा नाही. पण मी जरी उभा राहिलो नाही तर पक्ष सांगेल आणि या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने जे जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी माझी स्वतःची तयारी आहे. पण मला निवडणुकी चव्हाण साहेबांच्या विचारावर श्रद्धा ठेवून काम करणार आहे. तुम्हा सगळ्यांना विश्वासात घेण्याची गरज आहे आणि म्हणूनच मी या ठिकाणी मुद्दाम आलो. जयंत पाटील आणि संसदीय मंडळ यांनी सांगितलं की सातारची केस वेगळी आहे, तुम्ही स्वतः त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि म्हणून 5,000 लोकांना मोबाईलवर बोलायच्या ऐवजी प्रत्येक तालुक्यातल्या प्रमुखांचं मत काय हे जाणून घेण्याच्यासाठी शेवटी मी इथे यायचं ठरवलं आणि मला आनंद आहे की तुमच्यापैकी प्रत्येक तालुक्यातल्या सहकाऱ्यांनी तुमची काही विचारधारा ती या ठिकाणी मांडली. हा तुमच्या सगळ्यांचा जो विचार आहे तो पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीच्या समोर उद्या मी ठेवीन आणि नंतर पार्लमेंटरी बोर्ड याचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेईल. पण हे फार गोष्टीचा मला आनंद आहे की सगळ्या तालुक्याच्या सदस्यांच्या सहकाऱ्यांच्या चर्चेमध्ये त्यांनी साधारणतः ज्या सूचना केल्या त्या पक्षाच्या हिताचा विचार करूनच केलेल्या आहे. एकापेक्षा अधिक काही सहकाऱ्यांची नावं आली, माझंही नाव त्या ठिकाणी काही लोकांनी सुचवलं किंवा अण्णांनी सुचवलं, परंतु सबंध राज्याची जबाबदारी, राज्याबाहेरची जबाबदारी, या सगळ्यामध्ये मला अधिक लक्ष केंद्रित करण्याचा पर्याय नाही आणि त्यामुळे ही जरी इच्छा असली तरी सुद्धा तिचा स्वीकार आज या ठिकाणी करता येत नाही. परंतु ज्या काही सूचना तुम्ही लोकांनी केल्या त्याचा विचार आम्ही निश्चितपणानं बसून आज उद्या 2 दिवसात 3 दिवसात हा करू आणि जे काही पक्षाचं धोरण ठरेल, ज्यांची निवड होईल त्या सगळ्यांना पुन्हा एकदा लोकांच्यात नेऊन यशस्वी करण्याचं काम तुमचं माझं सगळ्यांचं आहे, ते तुम्ही टीकाटीका करा अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी बाळगतो. तुम्हाला या ठिकाणी यावं लागलं पण तुम्ही एवढ्या छोट्या नोटीसनी एवढ्या संख्येने आलात त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो.